राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी क्रांतिकारक निर्णय घेत राज्यात मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना आणली आहे.
बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझा तालुका क्षेत्रफळाच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा तालुका आहे आणि आदरणीय बावनकुळे साहेबांचे आभार मानू इच्छितो की अत्यंत क्रांतिकारक निर्णय हा आदरणीय बावनकुळे साहेबांनी घेतलेला आहे.
या योजनेमुळे जमिनीचे वाद मार्गी लागून सर्व पाणंद रस्त्याची कामे पूर्ण होतील, असा विश्वास आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आज विधानसभेत बोलताना व्यक्त केला.
त्यांचे प्रथम 105 वर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझा तालुका क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा तालुका आहे आणि आदरणीय बावनकुळे साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानू इच्छितो की अत्यंत क्रांतिकारक निर्णय हा आदरणीय बावनकुळे साहेबांनी घेतलेला आहे. त्यांचे प्रथम मी आभार मानू इच्छितो की मुख्यमंत्री बळीराजा शेती पाणंद रस्ता योजना ही राज्याला त्यांनी प्रदान केली आणि सगळ्यात महत्त्वाचं की माझ्या मतदारसंघामध्ये 220 किलोमीटर रस्ते हे मातोश्री पाणंद रस्ता दुरुस्ती योजनेमध्ये मंजूर आहेत, पण जमिनीचा वाद असल्यामुळे या रस्त्यांची कामं होऊ शकत नाही. आज जो हा निर्णय बावनकुळे साहेबांनी ह्या बिलाच्या द्वारे केलेला आहे त्याच्यामुळे जमिनीचे वाद हे पाणंद रस्त्यांवरचे मार्गी लागतील आणि हे सगळे पाणंद रस्ते भविष्यकाळामध्ये पूर्ण होतील. मी आदरणीय बावनकुळे साहेबांना विनंती करू इच्छितो की जी आपण सुरक्षा देण्याच्या बाबतीमधली व्यवस्था केलेली आहे ती फक्त सुलभ होण्यासाठी DYSP लेवलवर एखादी समिती करून खाली PIच्या माध्यमातून कारवाई करण्याचे अधिकार त्यांना द्यावेत अशी विनंती मी आदरणीय साहेबांना करू इच्छितो.